ईश्वरा जन्म हा दिला प्रसवली कला
दत्तात्रय सोपान देवकते या भक्ताच्या घरी आईने येणं केलेलं आहे, म्हणून आपण तुम्ही आम्ही आराधी लोक इथं जमलेलो आहोत. आणि आई कुणाच्याही घरी येत नाही मित्रांनो आणि भक्तांनो, आई भाग्यवंताच्याच घरी येते. त्यांच्या घरी आईच्या गादीला कार्यक्रम करण्याची संधी मला अजित शिंदे, आमच्या इथे जावाई माणूस, कवट्यातील जावाई माणूस, यांनी युट्यूबला बघून कार्यक्रम दिला आणि दिल्यामुळं त्यांच्या आधी धन्यवाद व्यक्त करतो. कारण की आईचं गुणगान कोणालाही गायला मिळत नाही, जे भाग्यवान आहे त्यांनाच मिळतं, म्हणून इथं सेवा करण्याची संधी मिळाली. बघता प्रथम पूजन करावं ते गणपतीचं. कार्यक्रमाला गणपतीला बोलवून घेऊया. हा बघा, जणू काय शिवशक्तीचं रूप, म्हणून त्या आई साहेबाला आपण ह्या गणपतीला पहिले त्या कार्यक्रमाला बोलवून घेतलं पाहिजे. आई राजा सदानंदीचा शिवा मल्हारीचा करू वंदन शिवशक्तीला, करू वंदन शिवशक्तीला, पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला, करू वंदन शिवशक्तीला, पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला. पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला. हो पहिला गण गाऊ कुणाला, पहिला गण गाऊ कुणाला, शंकराच्या माता पार्वतीला. पहिला गण गाऊ कुणाला, शंकराच्या गणरायाला. यावे धावून शुभ कार्याला, यावे धावून शुभ कार्याला, पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला. यावे धावून शुभ कार्याला, पार्वतीच्या गौरी नंदनाला. ओ दुसरा गण गाऊ कुणाला, दुसरा गण गाऊ कुणाला, अंजनीच्या हनुमंताला. दुसरा गण गाऊ कुणाला, अंजनीच्या हनुमंताला. यावे धावून शुभ कार्याला, यावे धावून शुभ कार्याला, पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला. यावे धावून शुभ कार्याला, पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला. यावे धावून शुभ कार्याला, पार्वतीच्या हो चौथा गण गाऊ कुणाला, चौथा गण गाऊ कुणाला, येरमाळ्याच्या येडसरीला. चौथा गण गाऊ कुणाला, येरमाळ्याच्या येडसरीला. यावे धावून शुभ कार्याला, यावे धावून शुभ कार्याला, पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला. यावे धावून शुभ कार्याला, पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला.
चला चला चला.
ओ पाचवा गण गाऊ कुणाला, पाचवा गण गाऊ कुणाला, धरतरी माता मेघराजाला. पाचवा गण गाऊ कुणाला, धरतरी माता मेघराजाला. यावे धावून शुभ कार्याला, यावे धावून शुभ कार्याला, पार्वतीच्या त्या गौरी नंदनाला. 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 धन्यवाद.